अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कृष्णा आणि पंचगंगेच्या संगमावर परमपावन पवित्र क्षेत्रात दत्तक्षेत्री सध्या दत्तजयंती महोत्सव सुरू आहे. महाराष्ट्र, कर्नाटका, आंध्रा, तेलंगणा, गुजरात, गोवा, राजस्थान इत्यादी राज्यातून लाखो भाविक उद्या जन्मोत्सव सेवेसाठी येत असतात आणि महाराजांचा आशीर्वाद घेऊन आपल्या घरी निघत असतात. पहाटे पाच वाजता काकड आरती होईल. आठ ते बारा या वेळेत विविध प्रकारची अभिषेक सेवा होतील. बारा वाजता माध्यान्ह महापूजा सेवा होईल. दुपारी तीन वाजता पंचसूक्त पवमान पठण वेदघोष होईल. दुपारी साडेचार वाजता श्रींच्या उत्सवमूर्तीचं मुख्य मंदिरात निघण्यासाठी, जन्मोत्सवास निघण्यासाठी प्रस्थान करण्यासाठी तयारी होईल. पावणे पाच वाजता श्रींच्या उत्सव मुख्य मंडपात श्रींच्या उत्सवमूर्तीचं आगमन होईल. मंदिरातील घड्याळाप्रमाणे पहा संध्याकाळी पाच वाजता जन्मोत्सव संपन्न होईल. रात्री साडेनऊ वाजता धूप दीप आरती, शेजारती, पालखी इत्यादीचा हा कार्यक्रम दिवसभर असणार आहे. दत्तभक्तांना विनम्र आवाहन, कृष्णा नदीचे पाणी खोल असल्याने बुडण्यापासून सावध राहा, खिसेकापूपासून सावध राहा, आपापली लहान मुले चीज वस्तू सांभाळा. मंदिर प्रशासनाला, ग्रामपंचायत प्रशासनाला, स्वयंसेवी प्रशासनाला मदत करा. वृद्ध व अपंग व्यक्तींना दर्शनाचा प्रथम लाभ द्या. दत्तदेव संस्थानमार्फत मोफत महाप्रसादाची सोय सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वा दहा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत सव्वीस आणि सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला केलेली आहे. त्याचा लाभ घ्यावा. मंदिर प्रशासनामार्फत ओ पी डी सेवा आहे, ॲम्ब्युलन्स सेवा आहे आणि वजीर फोर्स, स्वयंसेवी संघटना, व्हाईट आर्मी, ग्रामपंचायत प्रशासन, दत्तदेव संस्थांचं प्रशासन, ब्रिजपासून कमानीपर्यंत बोटिंगची व्यवस्था तिथे ठेवलेली आहे. लाईफ जॅकेट घालून तिथं सतत सतर्क स्वयंसेवक तैनात केलेले आहेत. तर दत्तदेव संस्थानला आणि मंदिर प्रशासनाला आणि ग्रामपंचायतला दत्तभक्तांनी सहकार्य करून दत्त महोत्सवाचा, जन्मोत्सवाचा आनंद घ्यावा ही विनम्र विनंती.